मित्रांनो नमस्कार. आज या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की स्पर्शाने तुझ्या हा काव्यसंग्रह प्रकाशित करण्यात आला आणि त्यातल्या काही कविता मी आपल्यासमोर सादर करणार आहे. त्यातली एक कविता मी तुमच्यासमोर सादर करतोय. कवितेचं नाव आहे मला सार्थ अभिमान आहे. वेडा म्हणून दिली तू उपाधी मला, वेडा म्हणून दिली तू उपाधी मला, मित्रा सार्थ मला अभिमान आहे. वेडा म्हणून दिली तू उपाधी मला, मित्रा मला सार्थ अभिमान आहे. वेड्यासारखे जगलो, वेड्यासारखे जगलो, उधळले आयुष्य अन प्रेम जगावरी, उधळले आयुष्य अन प्रेम जगावरी. खरेच ना आहे मी वेडा, खरेच ना मी आहे वेडा, न कधी चाललो स्वार्थाच्या परिघावरी. खरेच ना मी आहे वेडा, कधी न चाललो स्वार्थाच्या परिघावरी. वेडेपणात गेली हयात माझी, वेडेपणात गेली हयात माझी, माणुसकीच्या बेडीत अडकलो वेड्यापरी, माणुसकीच्या बेडीत अडकलो वेड्यापरी. मूर्खही वाटतो तुला, मूर्खही वाटतो तुला अन साऱ्या जगाला, मूर्खही वाटतो तुला अन साऱ्या जगाला. मी वागतो माणसाशी माणसापरी, मी वागतो माणसाशी माणसापरी. खरेच आहे ना मित्रा, खरेच आहे ना मित्रा, मी वागतो सदैव स्वार्थापलीकडे मूर्खापरी. खरेच आहे ना मित्रा, मी सदैव वागतो स्वार्थापलीकडे मूर्खापरी. शहाणे या जगती, शहाणे या जगती सारे, जे पाहती स्वार्थ शहाण्यापरी. स्वार्थ ते सारे जे पाहती स्वार्थ शहाण्यापरी. दुर्मिळ प्राणी झाले या जगती, दुर्मिळ प्राणी झाले या जगती, स्वार्थाविना जे जगती वेड्यापरी, स्वार्थाविना जे जगती वेड्यापरी. वेडा म्हणूनी, वेडा म्हणूनी दिली तू उपाधी मला, मित्रा सार्थ मला अभिमान आहे. वेड्यासारखे जगलो, उधळले आयुष्य आणि प्रेम जगावरी, उधळले आयुष्य आणि प्रेम जगावरी. धन्यवाद.